पन्हाळगडा शेजारी असणाऱ्या ऐतिहासिक पावनगडावरील बेकायदेशीर मदरसा हटवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. बिहार आणि पश्चिम बंगालमधल्या 45 विद्यार्थी या मदरशामध्ये शिकत होते. मदरसा अरबिया जिणातुल कुराण हा बेकायदेशीर मदरसा गेल्या अनेक वर्षांपासून पावनगडवर सुरू होता. मदरसामधल्या 45 विद्यार्थ्यांना रात्री शिरोलीमधल्या मदरशात हलवण्यात आलंय. दुर्गप्रेमी आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या तक्रारीनंतर प्रशासनानं ही कारवाई केली. रात्रीपासून प्रशासन कारवाईसाठी पावनगडवर आहे. सरकारी मुलकीपड जमिनीवर बेकायदेशीर मदरसा उभा राहिला असल्याचे हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आरोप केलाय. दरम्यान पावनगडावर आता 24 तासांसाठी संचारबंदी लागू करण्यात आली आहे.
हा झाला की आता आलेल्या मेंबरला चहा दे.
आज रात्री 12 वाजेपर्यंत ही संचारबंदी लागू असेल. आणि या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
MSC वाल्यांना विचार चहा पाहिजे का? आधी पत्रकारांना द्या.
ऐतिहासिक पावनगडावर बेकायदेशीररित्या बांधण्यात आलेला मदरसा तोडण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी प्रशासन आणि पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणात आहेत. त्याची ही थेट दृश्य आपण पाहू शकता आणि त्याचबरोबर आपण पाहतो की याच कडावर वरच्या बाजूला ती कारवाई सुरू आहे, त्याची ही थेट दृश्य आपण बघू शकतो. खरं तर त्या ठिकाणी पोकलँड आहे, काही ट्रक आहेत आणि त्या ठिकाणी कारवाई सुरू असल्याची दृश्य आपल्याला दिसून येतात. जे लहान आकारामध्ये दिसतात ते पोलीस आहेत. त्या ठिकाणी चोख असा बंदोबस्त जो आहे तो ठेवलेला आहे. खरं तर प्रशासनाने या ठिकाणी 144 कलम लावलेला आहे आणि त्या ठिकाणी जाण्याला मज्जाव केलेला आहे. पण एकूणच आपण पाहतो की काल रात्री 12 वाजल्यापासून या ठिकाणी ही कारवाई सुरू आहे आणि आज रात्री 12 पर्यंत त्या ठिकाणी ही कारवाई सुरू राहील आणि त्याच्यानंतरच लोकांना त्या ठिकाणी सोडलं जाईल अशा प्रकारची माहिती Kolhapur चे पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आपण पाहतो की या ठिकाणी जायला कुणालाच परवानगी मिळत नाहीये. तरी सुद्धा आपण पाहतो की काही लोकांनी या ठिकाणी व्हिडिओ चित्रित केले आहेत आणि ते व्हिडिओ आपल्याकडे उपलब्ध झाले आहेत, त्याच्यामध्ये कारवाई सुरू असल्याचं थेट दिसून येत आहे. काल रात्री 12 वाजल्यापासून या कारवाईला सुरुवात झालेली आहे. जवळपास 90% जे मदरसा आहे तो पाडून झालेला आहे. उर्वरित जो ढाचा आहे किंवा एकूण बांधकामाचं कन्स्ट्रक्शनचे जे दगड आहेत ते काढण्याचं काम सध्या देखील युद्धपातळीवर सुरू आहे. Pratap Naik, Zee Media, Panhalgad.